मी सौ Mukta korpe. मी शब्दगुंफनसाठी माझी स्वतःची स्वरचित कविता मोबाईलचा विळखा ही सादर करत आहे. माणसातला माणूस शिल्लक नाही उरला, माणसातला माणूस शिल्लक नाही उरला, आयुष्य जगायला मोबाईल मात्र पुरला. मोबाईलमध्ये डोके घालून तासन तास बसला, समोर माणूस बसला तरी जागचा नाही हलला. जरी बोलला जरी बोलला समोरचा स्वतःहून काही, तरी वर तोंड मात्र काढत काही नाही. माणसाने माणसाने जावे की नाही कोणाच्या घरी, जे ते स्वतःच्या विश्वात आहेत सारी. करावेस काय करावेस काय आता या नात्यांना, मोबाईलच जवळचा वाटतो साऱ्यांना. लहान लहानांपासून मोठ्यांना लहानांपासून मोठ्यांना सर्वांना हवा असतो फोन, पण माणसांना जवळ नको आहेत कोण, पण माणसांना जवळ नको आहेत कोण. माणसातला माणूस माणसातला माणूस शिल्लक नाही उरला, मोबाईल मात्र मोबाईल मात्र सर्वांच्या मनामध्ये शिरला, मनामध्ये शिरला. धन्यवाद.